महाराज, अनेक प्रकारच्या उग्र यातना नरकातल्या त्यांनी मला ऐकायला मिळाल्या. मी सुद्धा पाप केलेलं आहे, नरकात जाऊ नये याच्याकरिता काहीतरी उपाय असेल ना. जसा एखादा रोग होऊ नये याच्याकरिता आधी लस दिली जाते ना, आत्ताच झंझावात येऊन गेलं ना कोरोनाचा आपल्याकडं, आधी आपण लस घेऊन सावध आहोत. हा, आधी त्यांनी धनुर्वात होऊ नये म्हणून इंजेक्शन दिलं ना, टिटनस टॉक्साईडचं, टीटीचं इंजेक्शन देतात की नाही, कशाकरिता देतात? रोग होऊ नये म्हणून आधी दिलं जातं ना. तात्पर्य मला एवढंच सांगायचं की असा त्यांनी नरकात जाऊ नये याच्याकरिता आधी काहीतरी उपाय केला तर नरक वाचवता येईल ना. असं घाबरलेला राजा हे पाहून त्यांनी महाराजांनी वर्णन करून सांगायला सुरुवात केली, राजा भिवू नकोस, हा तू जरी पाप केलं असलं तरी सुद्धा भगवंताच्या नामाचा महिमा एवढा श्रेष्ठ आहे की त्या नामचिंतनाच्या प्रभावानं सगळं पाप निवृत्त त्याने होऊ शकतं. जेवढी नामाची शक्ती तेवढे पापच नाही तरी जगती. पण नाम एवढं श्रेष्ठ आहे की जगात तेवढं पापच नाही महाराज, एवढी नामाची त्यांनी महती आहे. पण भगवत नामचिंतनाचा जर हा तू आश्रय केला तरी कीर्तनाचे आणि नटनाचे नासिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे ते नामच नाही पापाचे ऐसे केले. पण भगवंताचं नामसंकीर्तन जर तू करशील तर सगळे पाप जळून जातील. नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीची. तृण अग्निमेळे समरस झाले तैसे नामे केले जपत हरी. म्हणून त्याने हे सर्वचे सर्व जर कशानं जात असेल तर भगवंताच्या नामचिंतनानं जातं. पण नामचिंतनाचा आश्रय करावा. दोन प्रकारचे प्रायश्चित्त शास्त्रात वर्णन करून सांगितले, एक साधारण प्रायश्चित्त आणि एक असाधारण प्रायश्चित्त. साधारण प्रायश्चित्त म्हणजे काय आणि असाधारण प्रायश्चित्त म्हणजे काय? ज्ञात पातकांकरता असाधारण प्रायश्चित्त असतं. जे आपल्याला पातक म्हणजे पाप माहीत आहे त्या केलेल्या पापाचं क्षालन होण्याकरिता त्यांनी महाराज ठरलेली काही व्रतं असतात, त्याला सा असाधारण प्रायश्चित्त असं म्हणतात. साधारण प्रायश्चित्त दोन आहेत, एक गंगा स्नान आणि एक नामस्मरण. पण भगवंताच्या नामस्मरणानं ज्ञात आणि अज्ञात सगळी पापं त्यांनी जळून जात असतात.
घेता नाम विठोबाची, पर्वत जळती पापाची, पर्वत जळती पापाची, पर्वत जळती पापाची. घेता नाम विठोबाचे, घेता विठोबाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
घेता नाम विठोबाचे पर्वत जळते पापाचे, पापाचे पर्वत जाळण्याचं सामर्थ्य भगवंताच्या नामचिंतनात आहे. पण असं श्रेष्ठ असणारं भगवंताचं नाम आहे, त्या नामचिंतनाचा आश्रय त्यांनी घ्यावा.
केवढा दुराचारी असला, तुम्ही ऐकतात ना सर्वजण, आधी जरी दुराचारी तरी तो सर्वोत्तमची अवधारी. आधी जरी दुराचारी असला तरी पण तो भगवत नामचिंतनाच्या प्रभावानं सर्वोत्तम होऊ शकतो. याच्याकरिता तुला एक उदाहरण सांगतो. एक उदाहरण सांगितलं. कान्यकुब्ज द्विज कश्चित दासीपती राजा अमिलहा नामना नष्ट सदाचारो दास्या संसर्ग दूषिता. एक कान्यकुब्ज नावाचा देश आहे, त्याच्यामध्ये एक ब्राह्मण राहतोय, त्याचं नाव आहे अजामिल. अज म्हणजे अविद्या आणि मिल म्हणजे मिळालेला. जो अविद्येला मिळालेला आहे तो अजामिल आहे. तो अजामिल म्हणजे जीव. जीव कसा झाला असं जर म्हणत असेल तर कल्पना अविद्या तेने झाला जीव आणि मायोपाधी शिव बोली जेते. कल्पनेनं अविद्येनं जीवपणा त्यांनी आलेला आहे, म्हणून त्यांनी जीव आहे. अज म्हणजे अविद्या आणि मिळ म्हणजे मिळालेला. अज्ञानानं जे स्वरूप प्राप्त झालेलं आहे तो जीव आहे. असा जीवरूपी अजामिळ आहे. हा अजामिळ ब्राह्मण आहे, हा गुरुभक्त आहे, गुरुजींची सेवा करत होता. एक दिवशी त्याच्या गुरुजींनी त्याला त्यांनी आज्ञा दिली, शेजारच्या गावात जाऊन त्यांनी काहीतरी वस्तू घेऊन ये. सांगताना सांगितलं की जो दूरचा रस्ता आहे त्या रस्त्यानं जा, जंगलातल्या रस्त्यानं जाऊ नकोस. आता करू नको म्हणून सांगितल्यावर माणसं आवर्जून करतात म्हणत ती गोष्ट. हा, तुम्हाला जर वाटत असेल ना आपल्या मुलांनी ज्ञानेश्वरी वाचावी, गाथा वाचावी, भागवत वाचावं, काय करायचं, असं टेबलवर त्यांनी ते आवर्जून आणून ठेवायचं आणि त्याला सांगून टाकायचं, हे बघ याला हात लावायचा नाही, <laughs> याला हात लावायचा नाही, या ग्रंथाला हात लावायचा नाही. हा, हे करू नको म्हणल्यानंतर बळच करतात की नाही पोरं. मग तो आवर्जून ज्ञानेश्वरी, मुलांना ज्ञानेश्वरी वाचावी असं वाटत असलं की हा उपाय बापानं करायचा. आता तेवढं करून या काळात जमेल की नाही सांगता यायचं नाही, नाही मला फार आज्ञाधारक होतात पोरं अशा बाबतीत. <laughs> असं असू द्या. म्हणून त्यांनी मधून जाऊ नको म्हणून सांगितलं मधल्या रस्त्यानं, तरी तो मधल्याच रस्त्यानं गेला. मला घाई झालेली आहे, लक्षपूर्वक ऐका. म्हणून मधल्या रस्त्यानं गेला, पण त्याला तिथं गेल्यानंतर एक विलक्षण असणारा प्रकार पाहायला भेटला. एक व्याभिचारिणी असणारी स्त्री एका जार पुरुषाबरोबर उघड्यावर व्याभिचार करत होते आणि ते त्यानं पाहिलं. ब्रह्मचारी होता, हा तरुण अवस्थेत होता. त्यानं ते दृश्य पाहिल्यानंतर त्याच्या अंतकरणामध्ये भयंकर असणारा काम जागा झाला. तो काम जागा झाल्यानंतर तो अनावर झाला. मग त्यानं काय केलं, एका दासीबरोबर विवाह केला. हा, त्याची मनोवृत्ती त्यांनी महाराज भंग झाली आणि त्यानं दासीबरोबर विवाह केला. भागवतात असं वर्णन आहे, दासी पतीर अजामिला. हा, दासीचा पती म्हणजे दासीबरोबर त्याने विवाह केला. हा, सगळ्या ब्राह्मणांनी त्याला वाळीत टाकलेला आहे, गावाच्या बाहेर राहू लागला. त्या दासीपासून त्यांनी त्याला नऊ मुलं झालेली आहेत, नऊ मुलंच झालेली आहेत. दहाव्यांदा ती दासी गर्भवती होती. हा कुठंतरी चोऱ्या माऱ्या करून त्यांनी उदरनिर्वाह करत होता. आणि मग एक दिवशीचा प्रसंग आहे, बाहेर गेलेला होता, त्याची पत्नी एकटीच घरामध्ये होती. साधुसंत काही रस्त्यानं चालले होते, गावात प्रवेश करायचा होता. गावाच्या बाहेरच एकांतात ते घर दिसलं. त्यांना तहान लागली म्हणून त्यांच्या अंगणात त्यांनी जाऊन उभे राहिले आणि पाणी मागितलं. त्याची पत्नी त्यांनी ती दासी पाणी घेऊन आलेली आहे, गर्भवती आहे. पाण्याचा गडवा तिनं संतांच्या हातात दिला. संत त्यांनी पाणी पिलेले आहेत. पाणी पिऊन होईपर्यंत उभी राहिली आणि पाणी पिऊन झाल्याबरोबर संतांना म्हणली, महाराज आता तुम्ही लवकरात लवकर जा.
संत म्हणले आम्ही घरी आल्यावर लोकांना केवढा आनंद होतो, स्वागत सत्कार त्यांनी करतात आणि जा जा म्हणण्याचं कारण काय? ते म्हणले तुम्हाला माहीत नाही, आमचे हे फार भयंकर आहेत, त्यांना असे गंधावाले शेंडीवाले अजिबात सहन होत नाहीत, भयंकर त्यांनी त्रास होतो, ते जर आले तर तुम्हाला काहीतरी म्हणतील. इतक्यात आलाच महाराज तो. साधू संत अंगणात होते, त्याच्या हातात चोरी मारून करून आणलेलं काहीतरी होतं, एका हातात दंड होता. साधू संतांना पाहिलं, आहे म्हणला भिकारड्यांना उठा असं म्हणलं की ते पाहू लागले, अरे म्हणे आला आला म्हणलं की तो समोरून आलाच होता. बाई थरथर थरथर कापत होते, ती विनंती करत होती, अहो ते संत आहेत, त्यांना काही म्हणू नका. तुम्हाला कशाचे संत म्हणलं, हे असेच मागत फिरत असतात. संतांनी त्याच्याकडे पाहिलं, वेड्या काही मागण्याकरिता आलो नाही रे, मागण्याचा मुद्दा तर तू उपस्थित करतोयस, काही मागायचं नाही, पण तुझ्याकडे पाहून खरंच मागावं असं वाटायला लागलं. त्यानं बायकोकडे पाहिलं, बघ म्हणलं आले की नाही मुद्द्यावर, लागले मागायला. अरे पण काय मागतो ते तर ऐक ना. म्हणे काय मागायचं आहे? तुझी पत्नी गर्भवती आहे, तिला मुलगा होणार आहे, जर काही देणार असशील तर एकच दे, त्या मुलाचं नाव नारायण ठेव. तो म्हणला ठेवीन ठेवीन, चला निघा. संत निघून गेले महाराज. खरोखर प्रसूत झाली, तिला मुलगा झाला, त्या मुलाचं नाव नारायण ठेवलं. हा म्हणून तस्य प्रवयस पुत्रा दशतेषां तो यो वयम बालो नारायणो नामना पित्रस्य दैतो भृशम असं भागवतात वर्णन आहे. त्या बाळाचं नाव नारायण असं ठेवलं. म्हणून हा सगळ्यात धाकटा मुलगा होता, नारायण त्याचं नाव ठेवलं होतं. जे धाकटी लेकरं असतात ना त्यांच्यावर फार प्रेम असतं महाराज, त्यांना शेंडी फळ म्हणतात. कसं काय म्हणत असतील, अजून आमच्या शेंडीला काही फळं आले नाहीत महाराज, पण शेंडी फळ म्हणण्याचं काय कारण असेल, फार प्रिय असतं धाकटे लेकरू. नारायण नारायण, सतत नारायण नारायण, नारायण आला नारायण गेला, नारायणानं असं केलं, सतत नारायण त्याच्या तोंडात त्यांनी गच्च भरला. नारायण पण मोठा झाला, त्याच्या मित्रांमध्ये अशा पद्धतीने निघून गेला. इकडे त्यांनी अजामिळाचं वय पूर्ण झालं, आयुष्य त्यांनी संपलं. यमानं दूतांना सांगितलं जा अजामिळाला घेऊन या. अंथरुणाला खेळलेलं अजामिळ आहे. यमदूत आले, त्या यमदूतांनी त्यांनी फास टाकलेला आहे, ओढायला सुरुवात केली. नाही त्या यमासी करुणा, बाहेर काढिता कुडी प्राणा. या कुडीतून प्राणाला बाहेर काढताना यमदूतांना करुणा येत नाही, ती बळच त्याला ओढून अशा पद्धतीने नेतात. पण त्याने ओढाताण सुरू झाली. मग याला मुलाची आठवण झाली, त्या मुलाला हाक मारू लागला, नारायणा धाव, नारायणा धाव, नारायणा धाव. आता नारायण कशाचा महाराज, नारायण मित्रांमध्ये आहे. इकडं त्यांनी वैकुंठाधिपती असणारा माझा नारायण, त्याला तो आवाज ऐकू गेला. भगवान खाडकन आपल्या आसनावर उभे राहिले. सेवकांनी विचारलं विष्णुदूतांनी, देवा काय झालं? अरे म्हणे माझा भक्त कोणीतरी संकटात आहे, त्याला वाचवण्याकरिता जा. ते सगळे खदखदून हसू लागले. म्हणे का हसतात? अहो देवा, तो जरी नारायणा धाव म्हणत असला तरी तो त्याच्या मुलाचं नाव घेतो, ते तुम्हाला हाक मारीत नाही. भगवान म्हणला खबरदार, नारायण नाव कोणाचं आहे? म्हणे तुमचं. मग माझ्या निमित्तानं नारायण म्हणू, नाहीतर अन्य कोणत्या निमित्तानं नारायण म्हणू, तो माझं नाव अंतकाल समयाला घेतोय ना, त्याला सोडवायला गेलंच पाहिजे. चांगला मुद्दा आहे महाराज. हा, म्हणून कोणत्याही निमित्तानं भगवंताचं नाम घ्या, अंतकाल समयाला जर भगवंताचं नाव आलं तर भगवान सोडवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्यांनी महाराज भगवंताचं नाव अंतकाल समयाला मुखात आलं पाहिजे.
म्हणून मुलांची नावं ठेवताना अशीच ठेवावीत महाराज. नारायण म्हणावं, हरी म्हणावं, गोविंद म्हणावं, माधव म्हणावं, केशव म्हणावं. लोकांना असली नावं आवडत नाहीत आता. आता चिंटू, पिंटू, मिंटू असली नावं असतात. काय करतील? एक नाव विचित्र ऐकायला मिळालं मला, रायफल. काय तर रायफल, काय गोळ्या घालायच्या का? रायफल नाव होतं मला. असली नाव होतं की नाही पाहायला मिळतं. काय करतात त्या नावांचं? ते काय उद्धार उद्धार करणारी नाव आहेत का महाराज? असं त्यांनी नाव पाहायला मिळतं. नारायण नाव किती गोड आहे ना महाराज. म्हणून नारायण, हा नारायणना धाव म्हणल्यानंतर भगवंतानं विष्णुदूतांना पाठवलं. विष्णुदूत आले. विष्णुदूतांचं आणि त्यांनी यमदूतांचं भांडण झालं. त्या भांडणामध्ये अशा पद्धतीने त्यांनी महाराज यमदूतांना बेदम मार बसला. यमदूतांनी अजामिळाला तिथंच सोडून दिलं. यमदूत निघून गेले. यमाच्या समोर गेले, रडत रडत गेलेले आहेत महाराज. हा कोणाचं डोकं फुटलेलं आहे, कोणाचा हात मोडले, रक्त भंबाळ झालेले आहेत. यमानं विचारलं काय झालं एवढे त्यांनी हा का बरं त्रस्त होऊन आलात? सांगितलं आम्ही अजामिळाला आणण्याकरिता गेलो होतो, तिथं विष्णुदूत आले आणि त्यांनी आम्हाला त्यांनी मारहाण केलेली आहे. मग विचारलं तो मरताना काय म्हणत होता? ते म्हणले नारायणा धाव, नारायणा धाव म्हणत होता. मग यमानं त्यांनी दूतांना सांगायला सुरुवात केली, यमधर्म सांगे दूता तुम्हा नाही तेथे सत्ता, जेथे होय कथा सदा घोष नामाचा, नका जाऊ तया गावा नामधारकांच्या शिवा, सुदर्शन यावा घेरटी फिरे भोवती. एवढं श्रेष्ठत्व भगवत नामचिंतनाचं कथेचं आहे. कथा शब्द घातला महाराज त्याच्यात. जेथे होय कथा सदा घोष नामाचा. ज्या गावामध्ये भगवंताची कथा सुरू असेल आणि त्या गावामध्ये जर एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याला घेण्याकरिता यम येत नाही. हा लक्षात ठेवा. त्याला त्यांनी सद्गती प्राप्त होते, त्याला चांगल्या गतीला त्यांनी जाता येतं, भगवान त्याला चांगली गती प्राप्त करून देतो. म्हणून काल परवा कोणी तुम्ही सूचना सांगितली की कथेला त्यांनी आई आल्या होत्या आणि कर्मधर्म संयोगानं त्यांचं आयुष्य त्यांनी पूर्ण झालं, रात्रीतून त्यांचा मृत्यू झाला. जरी त्यांचा मृत्यू झाला असला तरीसुद्धा गावामध्ये कथा सुरू आहे आणि त्यांनी कथा श्रवण केलेली आहे, म्हणून अधोगती मात्र त्यांनी होऊच शकत नाही हे त्यांनी शाश्वतीने सांगता येतं. हे धर्मग्रंथात त्यांनी लिहिलेलं आहे. म्हणून खरं तर त्या गेल्याचं दुःख जरी सर्वांना झालं असलं तरी त्या भाग्यवान आहेत हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून भाग्य त्यांचं काहीतरी आहे की भगवंताच्या कथेच्या कालखंडामध्ये कथा श्रवण करून त्यांना मृत्यू अशा पद्धतीने प्राप्त झालेला आहे. असो म्हणून त्यांनी यमधर्म सांगेत होता, तुम्हा नाही तेथे सत्ता, जेथे होय कथा सदा घोष नामाचा. भगवंताच्या नामाचा घोष जिथे त्यांनी होत असेल तिथं तुम्ही जायचं नाही. नका जाऊ तया गावा हा नामधारकांच्या शिवा, सुदर्शन यावा घिरटी फिरे भोवत असे. जे नामधारक आहेत त्यांच्या गावाच्या शिवेला सुद्धा जायचं नाही. ज्या गावात कथा सुरू असेल त्या गावाच्या शिवेच्या आत यमदूतांनी जायचं नाही. हा का बरं? सुदर्शन यावा घिरटी फिरे भोवती, सुदर्शन चक्र त्या गावाच्या भोवती त्यांनी फिरत राहतं, त्या गावातल्या सर्व लोकांना सुरक्षित ठेवण्याकरिता, असा त्यांनी भाव आहे. यमदूतांना तो त्यांनी कळाला. हे त्यांनी आम्हा हा बारा लोकांनाच फक्त माहिती आहे. यमानं आपल्या दूतांना त्यांनी सांगितलं.
स्वयंभू नारद शंभूक कुमार कपिलो मनुहू प्रल्हादो जनको भीष्म बलिर्वयासिकर्वयम असे बारा लोक भगवंताच्या नामाचा हा महिमा त्यांनी जाणतात. पण हे श्रेष्ठत्व त्यांनी भगवत नामचिंतनाचं सांगितलं. राजाला फार समाधान वाटलं की भगवत नामचिंतन केल्यानं त्यांनी पाप जळून जातं, जळतील पापे जन्मांतरीची. पण मी जरी पाप केलं असलं तरी भगवंताच्या कथेनं, भगवंताच्या नामस्मरणाने मी पापमुक्त होऊन भगवंताची मला प्राप्ती होईल, असा दिव्य प्रसंग त्यांनी सांगितला. अजामिळाला मात्र त्यांनी सोडलेला आहे. अजामिळाच्या लक्षात आलं, मुलाच्या निमित्तानं त्यांनी नारायणाचं नाव घेतलं तरी विष्णुदूत सोडवण्याकरिता आले. नारायणाकरताच जर नारायणाचं नाव घेतलं तर विष्णू परमात्मा काय येणार नाही. पण हरिद्वार क्षेत्रामध्ये गेला, त्यानं नारायणाच्या नावाचे पारायण केले आणि मग त्याचा चमत्कार असा झाला की प्रत्यक्ष परमात्मा त्याला घेण्याकरिता आला. अजामिळ महादोषी नामे नेला वैकुंठाशी, त्याला वैकुंठाला जाता येते एवढं सामर्थ्य भगवत नामचिंतनाचं त्यांनी पाहायला मिळतं. असा प्रसंग त्यांनी वर्णन करून सांगितला.